हा बघू शकता तुम्ही, रिक्षावाला आम्हाला कॉलला घेऊन जातोय.
दादा.
तर हा सचिन भाऊ आहे मित्रांनो, जो कॅट आणि डॉगसाठी काम करत असतो. त्याचा रिक्षावर जायचं. हे बघा, अशी दुसरी रिक्षा आहे आपली. काय म्हणून धरलं? धामण म्हणून?
फणा काढला, लक्षात आलं ना.
फणा काढल्यावर कळालं.
मी काय म्हणतो मॅडम, तिथं घेऊ, इथं जर गेला ना सुटाल इथं.
हा. आम्ही असले कुठंच नाही जाणार.
ते वडू नका ते. सोडा ते, सोडा.
सोडा सोडा हे दादा.
सोडू ना. जाऊ दे, तिला लय मोठं.
नक्की नागच आहे का? कोबराच आहे.
हा.
कोबराच.
कोबरा आहे.
मग काही नाही, गेला असं.
तो पळून चालला होता.
हा, मन धरला पाठीमागे.
त्याला स्टिक टाकून जागा. एकटा पकडते का?
मी आहे.
डर लागता.
मी आहे, मी आहे.
Carbon copy, carbon copy.
त्यामुळे एक त्याला नाही देत, आपणच पकडूया. येतोय बघा आता इथून बाहेर. अरे अरे.
वा.
अरे काय, कशाला पळता? मी आहे ना. कुठे पळणार आहे तो? मी आहे की. एवढे आम्ही जर सगळे आहोत.
तुम व्हिडिओ.
मला वाटलं बॅगेत जाईल तो, पण त्याने मार्ग बदलला त्याचा. नाही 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 जाएगा, मैंने पकडा ना. तिला नाही आला तर थोडासा तुम्ही टॉंगनी पकडला ना त्याला, त्यामुळं.
व्हिडिओ मत कर. लागलं का त्याला?
नाही नाही, लागलं नाही. ते काय होतात, तुम्ही थोडंसं टॉंगनी पकडल्यामुळे तो चिडलाय जरा, बाकी काय.
त्याला खेळवा.
खेळवायला आपण काय गारुड आहेत का दादा? हा, त्याला तिथे बीळ दिसतंय, त्याच्यामध्ये तिथे घुसायचा प्रयत्न करतोय. हो.
व्यवस्थित करा. काय पळून एकमेकाच्या अंगावर धडपडले ना. हा, इथं तुम्हालाच रेस्क्यू करावं लागलं असतं, आम्हाला सापला राहिलं असतं बाजूलाच. लय घाबरतात साप. पकडलंच कस काय? एवढं घाबरता इथं कस काय? हा, जाऊ द्या, चावलं. कुठून आलता पण तो?
ऑफिस.
इकडून पाठीमागून आलता का? आपल्या इथे नाग जास्त आहेत आहे ना?
पाठीमागून आला असा. नाग जास्त आहे.
नाग जास्त आहेत. हा, काय हरकत नाही. ते एक असं बॅग बनवून घ्या ना, म्हणजे पकडला की त्यात जर टाकलं ना तर बाहेर नाही येणार.
बाहेर.
ना आता पकडत नाही आम्ही. आता कसं
पण आता तसेच दिसतात.
एक फोटो काढू दे ना, फोटो काढा.
कोणाच आहे तिकडे? चला.